गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहराच्या हवेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषणाची पातळी वाढल्याचं चित्र लक्षात येत आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना श्वसनाचे विकार होत असल्याचं लक्षात आल्यानंतर ठाणे महानगरपालिका प्रशासन खडबडून जागं झालं आहे. महापालिका प्रशासनाने एकोणचाळीस बांधकाम व्यावसायिकांना कारणे दाखवा नोटिसा बजावल्या आहेत आणि नियमावलीचं पालन न केल्यास तात्काळ बांधकाम थांबवण्याची नोटिसा देखील या बांधकाम व्यावसायिकांना देण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या वतीने प्राथमिकरित्या दोनशे सत्त्याण्णव जणांना नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. त्यापैकी एकशे एक्कावन्न जणांकडे मोठ्या प्रमाणात त्रुटी आढळून आल्या होत्या. त्यांना दंड देखील आकारण्यात आला होता आणि बांधकामं का थांबवू नये अशा प्रकारची नोटीस देण्यात आली होती. आता व्यावसायिकांकडून तातडीने महापालिकेच्या अटींची पूर्तता न झाल्यास बांधकाम थांबवण्याचे आदेश काढावेत असे निर्देश महापालिकेचे आयुक्त अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहेत. सर्व दोनशे सत्त्याण्णव बांधकाम स्थळांना अचानक भेट देऊन सर्व नियमांचं पालन होत असल्याची खात्री पर्यावरण विभागाने सतत करावी असे आदेश देखील श्री संदीप माळवी यांनी दिले आहेत. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.